नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे ओल्या काजूंची रेसिपी. आता हे काजू आपण ओले काजू पहिले कापून घेतले, त्याच्यानंतर त्यांना गरम पाण्यामध्ये टाकून त्याला थोडा वेळ नरम व्हायला येते आणि मग त्याच्या साला सेपरेट करून घेतल्यात, कारण का त्याच्यामध्ये जो डिंक असतो तो ओल्या काजूंमधले डिंक सगळा निघून गेला पाहिजे.
साला काढून घे.
तो डिंक एकदा जर निघून गेला की नंतरला ते काजू असे सेपरेट करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही कसे आपण केलेले आहे. ठीक आहे, हे सगळे काजू आपण काढून घेतलेले आहेत. त्याचा जो हे असतो कव्हर असतं ते काढून घेतलंय. जेव्हा गरम पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते लगेच सुटायला बरे पडतात, इझी पडतात. आणि इथे कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि अद्रक लसूण आपण बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी आईच बनवणार आहे, पण तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल कशी काजूची भाजी बनवायची मालवणी पद्धतीमध्ये आणि आपल्या कोकणी म्हणजे बोलतात ना कोकणातल्या ट्रेडिशनल अशी भाजी आहे. ही भाजी तुम्हाला सगळ्या ठिकाणी अशी खायला भेटणार नाही, कारण का खूप मौल्यवान अशी भाजीला मानलं जातं, कारण का या भाजीला व्हॅल्यू आहे. काजूची किंमत तुम्हाला माहिती आहे की आजकाल मार्केटमध्ये काय आहे, तर ती भाजी आम्ही आज त्या व्हॅल्यू मौल्यवान वस्तूची भाजी आम्ही आज बनवून खातोय. हे आमचं सौभाग्य आहे आणि आम्ही कोकणातले आहेत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि तुम्हाला मी आज ही भाजी दाखवणार आहे, आई बनवणार आहे, पण मी तुम्हाला रेसिपी दाखवेन की कशी बनवायची. बरं, आता कढई ठेवलेली आहे गॅसवर,
हा, ते तापायला द्यायची, मग तेल टाकायचं.
कढई तापून द्यायची. नंतरला मग
होतं ना. आता मी तेल टाकणार,
कढई तापलेली आहे, आपण त्याच्यामध्ये तेल टाकत आहोत.
तेल टाकणार एकच चमचा, कारण आम्हाला जास्त तेल आवडत नाही.
एकच चमचा तेल टाकायचं, जास्त तेलकट अशी आपण बनवत नाही, कारण का ऑइली आवडत नाही त्याच्यामुळे.
तेल जास्त आम्हाला ऑइली आवडत नाही.
तर आपण आता त्याच्यामध्ये मग तेल थोडंसं तापायला द्यायचं. तेल तापलं की त्यामध्ये मग कांदा, टोमॅटो हळूहळू सगळं फोडणी जाणार आहे. तुम्ही बघू शकता, बघताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल कसं काय जाणार हळूहळू सगळे पदार्थ.
तर मी कांदा आणि कढीपत्ता टाकतो.
आणि कांदा आणि कढीपत्ता गेलेला आहे, बघू शकता कसा तडतडत आहे, एकदम असा तडतडला पाहिजे.
ते कांदा कढीपत्ता टाकतो.
जेवढी पण फोडणी देणार ती तडपडली तडपडली पाहिजे, अशी लाल झाली पाहिजे, लाल रागाने. त्यानंतरला मग
काय
तडतड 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 चालू आहे.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड थड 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 तड थड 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 थड.
आता त्याला मिक्स करून घेतोय आपण.
कांदा थोडा लाल व्हायला पाहिजे, थोडासा, जास्त नाही, कच्चा पण नाही कांदा राहायला पाहिजे.
कांदा लाल व्हायला पाहिजे मेन म्हणजे.
थोडासा असं म्हणजे लाल लाल झालं, लाल झाल्यावर हे टाकायचं, हिंग टाकायचं. बरं बरं, थोडासा हिंग, थोडासा टाकायचं हिंग.
थोडंसं हिंग टाकलेलं आहे आपण. हिंग इम्पॉर्टंट आहे सगळ्या प्रत्येक जेवणामध्ये. आपण कढीमध्ये, डाळमध्ये, सगळ्यामध्ये जेवणामध्ये थोडंसं हिंग टाकलं की हिंग हे आपल्याला पचनासाठी उपयोगी असतं आणि ते उपयोग आपल्याला मदत करतं मदत करतं जेवणामध्ये.
थोडीशी हळद, थोडीशी हळद टाकायची, कारण आमच्या मसाल्यात हळद असते ना, आम्ही जास्त टाकत नाही.
हळद मसाला मग आम्ही तो बनवतो, त्याच्यामध्ये पण हळद असते, त्याच्यामुळे आपण इथे जेवणामध्ये फक्त थोडीशीच हळद टाकतो, कारण का त्याचा हळद हळद यासाठी टाकतो का त्याचा रंग आला पाहिजे. आणि हां, अद्रक लसूणला बारीक किसून घेतलं आपण.
थोडीशी हे बघा, आम्ही लसूण पेस्ट करून घेतलेली होती, अद्रक लसूणची पेस्ट होती, ती थोडीशी टाकणार, जास्त नाही जास्त नाही, थोडंसं टाकलं.
बघा काहीच मार्केटमधल्या नाही वापरत आहे की अद्रक लसूणची पेस्ट मी बोला की मार्केटमधून आणायची आणि ती घरी बनवली आहे, मार्केटमधून नका आणू, तर तुम्ही त्याला बारीक किसून घ्या आणि ती वापरा, ती सगळ्यात चांगली असते.
आम्ही बनवली बनवली सकाळी. आता हे मसाला टाकला, आता मसाला टाकला तेलावरती, आता टोमॅटो टाकणार.
मसाला टाकलेला आहे, टोमॅटो लगेच करपून नाही द्यायचा आहे. करपून दिलात तर मग मग ते काळा काळा होणार आणि मग जशी माझी डाळ करपलेली थोडीशी तशी तुमची भाजी पण करपू शकते.
हे बघा, आता हे काजूचं गर टाकून घेणार,
तर काजू टाकून घेतले
आता परतायचं चांगलं,
आणि परतून घ्यायचे. आणि काजू हा असा पदार्थ आहे की तो जेवढा शिजेल तेवढा तो चांगला लागतो आणि जेवढा मुरेल तेवढा तो चविष्ट लागतो.
चांगली परतून घेतली,
तर चांगला परतून घ्यायचा आणि तो शिजून द्यायचा त्याला चांगला. बघू आता कसा रंग आलेला आहे त्याला. आता त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार <coughs> मीठ टाकून घ्यायचं.
मीठ टाकणार
ठसका लागतं, ठसका लागणं इम्पॉर्टंट आहे. जेवण बनताना ठसका लागणं इम्पॉर्टंट आहे. ठसका लागला की तुमची भाजी समजून घ्यायचं चांगली झालेली आहे.
आणि वाटप टाकणार आम्ही नंतर, जरा शिजल्यावर
वाटप नंतर टाकणार. वाटप बनवून घेतलेलं आहे, कांदा मसाल्याचं सगळं वाटप बनवून घेतलंय, अद्रक ते सगळं वाटप.
कांदा, लसूण, अद्रक,
हा हा धूर आलाय, धूर आलाय, पाणी टाकलं धूर आलाय. आता आपण याला झाकण मारणार.
हे अशी तर्री आली बघ, जरासं
बघा तर्री आली आहे त्याच्यावरती, तर्री येणे पण इम्पॉर्टंट आहे. मग त्याला झाकण मारून द्यायचं, कड यायचं द्यायचं, त्याच्यानंतर वाटप टाकायचं.
ते कडे होते, मग आम्ही वाटप टाकलं. सर्व टाकलेलं आहे. त्यात नारळ, वाल ओल्या खोबऱ्याचं नाटक वाटप असतं.
आता नंतरला ओल्या खोबऱ्याचं वाटप असतं. ओल्या खोबऱ्याच्या वाटपामध्ये तुम्ही काय काय वापरता ते सांगा.
हा, कांदा, लसूण, अद्रक, जरासं अद्रक आणि सुकं खोबरं मिक्स थोडासा घालतो आम्ही आणि त्याचं वाटण करतो.
कांदा, लसूण आणि अद्रक. हा ओके
ओल्या सुकं खोबरं मिक्स, नुसतं ओल्या खोबऱ्याचं वाटण नाही आम्ही करत, दोन्ही मिक्स असतात आमचे.
ओके. तर दोन्ही पण मिक्स असतं आणि ते वाटण आपलं बनवून ठेवलेलं असतं नेहमी. तुम्ही ते वाटण असं बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता.
पण आमच्याकडे लाईट जाते, त्यामुळे आम्ही बनवून ठेवतो, म्हणून आम्ही तुम्हाला दाखवत नाही ते रेसिपी कसं बनवतो ते, पण सांगतो आम्ही, ते ऐका जरा.
लाईट जाते त्याच्यामुळे तसं करतो. तर वाटप आम्ही दाखवतो, पण ते सिक्रेट वाटप असतात. तुम्हाला ते बनव, तुम्ही पण तसं हे केलं तर मग तुम्ही मार्केटमध्ये विकाल, मग तुम्हाला डिमांड येईल जास्त.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तर त्याच्यामध्ये ते आम्ही सांगत नाही, सिक्रेट मसाला असतो आमचा वाटप. आणि तो वाटप आम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवतो. तो जेव्हा जेव्हा आपल्याला जेवणामध्ये डाळीमध्ये कुठे वापरायचं असेल किंवा चिकन बनवलं असेल चिकनमध्ये, त्यानंतरला भाजी कोणती असेल, आता काजूची भाजी अशी वाफेवर शिजल्यानंतर त्याचं वाटण टाकायचं. त्याला उकाळा दिलेला आहे आपण आणि झाकण काढून घेतलं आहे. गर थोडे शिजत आलेले आहेत, बघू शकता. असे बुडबुडे आले पाहिजे, बुडबुडे नाही इम्पॉर्टंट आहे.
आणि नंतरला आपण ह्याच्यामध्ये थोड्या वेळाने अजून शिजले की वाटण टाकणार. बघू शकता काजू आपले वाफेवर चांगले शिजून आलेले आहेत. आता त्यामध्ये जे वाटण मी बोललेलो सिक्रेट रेसिपी आपली, ती वाटण टाकलेलं आहे. आणि ही कोकणी पद्धतीत आपण बनवतोय, पारंपरिक पद्धतीत अशी भाजी बनवतोय आपण, त्याच्यामुळे ही भाजी तुम्हाला अशी मसालेदार दिसू शकते. बघू शकता तुम्ही वरून असं लाल लाल दिसतंय, त्याचा कलर तो त्याला जी चव येणार आहे ना ती नंतरला खाताना तुम्हाला मी सांगू नाही शकत. म्हणजे तुम्ही बघतच राहाल फक्त, की म्हणाल की सावतांकडे जायला पाहिजे, काजूची भाजी खाऊक जाऊ या, असं तुमका वाटत राहतला.
जेवायला
तुम्ही येवा पण नक्की आमच्याकडे भाजी खाऊ, येऊन फक्त येताना फक्त आमका सांगा की कधी येताला असता, आणि मग आम्ही तेव्हा तुमका भाजी बनवून ठेवू. थोडीशीच बनवू, कारण का जास्त भाजी भेटताना थोडा प्रॉब्लेम होता, लगेच भेटत नाही. हे आमचे मामा आणून देतात आमका मालपा डोंगरीवरनं स्पेशली ही भाजी इथे आणली जातात.
मामा नाही, आमच्या वहिनीच्या माहेरून आली आहे.
ही कोणाकडून आणली?
तुझ्या वहिनीच्या माहेरून.
अच्छा, वहिनीच्या माहेरून दिलेली आहे भाजी. काजूची भाजी या वेळेला तरी नाही म्हणतास तरी चार पाच वेळा तरी खाऊन झालं, जास्त त्याहून जास्त पण कमी नाही, एवढा रिचनेस आमच्याकडे.
जास्त
म्हणजे काजूची भाजी खाणं, जी भाजी जे गर तुम्हाला मार्केटमध्ये बाराशे रुपये किलोने भेटतात, ते आम्ही त्याची भाजी करून खातो. म्हणजे तुम्ही बघू शकता की आमच्याकडे किती पैसा,
पैसा ही पैसा होगा.
रिचनेस फॉर एव्हर. काय बोलणार बा, कोकणी माणसं म्हणजे काय नादच खुळा. बघा असं एकदम उत्कृष्ट अशी भाजी बनत आहे आणि त्याच्यावरती जो बुडबुड येत आहे, हे जे बुडबुड आहेत हे बुडबुडे इम्पॉर्टंट आहे. आणि काजू बघा असं शिजलेले दिसत आहेत आपल्याला, ते बॉईल झालेले दिसत आहेत. आता फक्त थोड्या वेळाने ते झाले की नंतरला मग त्याला झालेलं आहे, थोड्या वेळाने उतरून टाकणार.
झाला, थोड्या वेळाने उतरून बंद करणार, बंद करणार,
वाटण फक्त थोडा वेळ ते चांगलं मुरून द्यायचं, त्याच्यामध्ये शिजून द्यायचं, नंतर बंद करणार आम्ही गॅस.
बंद करणार.
बघ होता काजू एकदम उत्कृष्ट असे दिसत आहेत शिजलेले आणि चांगले मसाला त्याला चांगला लागलेला आहे काजूला. भाकरीची सुद्धा प्रिपरेशन चालू आहे. तवा ठेवलेला आहे आणि पाणी गरम ठेवलंय.
पाणी गरम करत ठेवणार, काय होत नाही. गरम पाणी टाकणार म्हणजे ते नरम होतील.
अच्छा, जेव्हा आपण पीठ मळतो ना नाचणीच्या ह्याच्यात, नाचणीचं पीठ, तेव्हा त्याच्यामध्ये हा नाचणीमध्ये पण मिक्स आहे.
नाचणीमध्ये पण मिक्स पीठ आहे, एकच नाही. ज्वारी आहे, बाजरी आहे, तांदूळ आहे आणि नाचणी, चार प्रकार एकत्र.
ओके, आणि हा तांदूळ वगैरे ते सगळं, नाचणी वगैरे सगळं
ज्वारी, बाजरी, नाचणी आणि तांदूळ असं मिक्स सर्व आहे.
तांदूळ हे सगळ्याचं मिश्रण असं असलेलं वा वाटण हे आहे, म्हणजे दळण आहे.
दळण आहे
आणि त्याची आपण भाकरी बनवताना मग ते गरम पाणी वापरूनच त्याच्यामध्ये करायची, मग ती भाकरी नरम होते, सॉफ्ट होते, फुटत नाही.
म्हणजे ती नरम येते, फुटत नाही.
आणि ती भाकरी खाताना काजूच्या भाजीसोबत जी मजा येते ती तुम्हाला मजा मी काय सांगू, तुम्ही खायला या फक्त आमच्याकडे भाजी, मग तुम्हाला कळेल ती मजा. तुम्हाला सांग सांग सांगू नाही शकत ती, म्हणजे एवढी चवीदार अशी भाजी होते आणि भाकरीसोबत खायला जी मजा येते, वा रे वा.
सगळं
गरम पाणी परातीत ओतून घेतलेलं आहे.
पीठ घेणार.